नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा मंदिरामध्ये आलो आहे जे महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर पूर्ण जगामध्ये एकमेव मंदिर आहे आणि ते आहे गुरु शुक्राचार्य यांचे. चला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री बाळासाहेब आव्हाड सर आहेत. आता पुढील माहिती आपण सविस्तर त्यांच्याकडूनच घेऊ.
नमस्कार. आपण आता सध्या आहोत श्री क्षेत्र बेट, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे. हे आहे गुरु शुक्राचार्य महाराजांचं मंदिर, ज्यांना असुरगुरु सुद्धा म्हटलेलं आहे. अशा गुरु शुक्राचार्य महाराजांचं हे मंदिर आहे. हे जगातलं एकमेव असं मंदिर आहे की जिथे शुक्राचार्य महाराजांचं प्रत्यक्ष वास्तव्य होतं. त्यांच्याकडे असलेला संजीवनी मंत्र त्यांनी येथे सिद्ध केलेला आहे. प्रत्यक्षात ज्या संजीवनी मंत्राचं, ज्या मंत्राद्वारे मृत व्यक्तींना पुन्हा पुन्हा जिवंत केलं जायचं, अशा मंत्राचं प्रत्यक्ष स्वरूपात उच्चारण येथे झालेलं आहे. असं हे जगातलं एकमेव मंदिर परमसद्गुरू शुक्राचार्य महाराजांचं श्री क्षेत्र बेट येथे आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की येथे तुम्हाला जर शुभ कार्य करायचं असेल, कुठलाही विवाह करायचा असेल, असं कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर त्यासाठी कुठलाही मुहूर्त लागत नाही. त्यासाठी शुक्राचार्य महाराजांची जी कन्या होती देवयानी, हिचा विवाह इथे झालेला होता आणि तो ह्या पृथ्वी तलावरचा पहिला आंतरजातीय, आजच्या भाषेत म्हणायचं झालं तर आंतरजातीय, पूर्वीच्या काळी वर्णभेद होते, पहिला आंतरजातीय विवाह इथे झालेला आहे. तो राजा क्षत्रिय राजा ययाती बरोबर. त्यासाठी महाराजांनी इथे मोठ्या प्रमाणात विवाह सिद्ध होम केलेला होता आणि तो विवाह सिद्ध होम करून त्यांचा विवाह लावून दिलेला होता. आणि त्यानंतर या भूमीला असं वरदान दिलं होतं की इथून पुढे कुठलंही शुभ कार्य करायचं असेल तर तुम्हाला मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे इथे बिगर मुहूर्ताचे विवाह कार्य होतात. त्याचबरोबर या मंदिराची ताकद अशी आहे की शुक्राचार्य महाराज हे सर्व काही आहे, म्हणजे ही कलेची देवता आहे. ऐश्वर, धन, दौलत, संपत्ती, संतती सर्व काही देणारी देवता आहे. तुम्ही शुक्राचार्य महाराजांकडे काही मागा, तुम्हाला सर्व काही मिळेल. त्यामुळे इथे येणाऱ्या भक्तांची संख्या ही प्रचंड प्रमाणात आहे. येथे ज्यांचं ज्यांचं लग्न जमत नाही, ह्या भूमीला असं एक वरदान आहे की अशी एक मान्यता सुद्धा आहे की इथे ज्या ज्या मुलामुलीचं विवाह लवकर जमत नाही किंवा त्यांना विवाह जमण्यास काही अडचणी येत असतील तर त्यांनी इथे येऊन जर महाराजांना अभिषेक अर्पण केला तर त्यांचा विवाह होतोच होतो. आपल्याकडे अभिषेक करणाऱ्यांच्या संख्येपैकी 90-95% संख्या ही ज्यांचा विवाह जमत नाही त्याच मुलामुलींची असते की ते इथे विवाहासाठी अभिषेक करतात महाराजांना आणि त्यांचा विवाह जमतो. त्याचबरोबर शुक्राचार्य महाराज हे कलेची देवता सुद्धा मानल्या गेलेला आहे. त्यामुळे कलाकार जे आहेत, फिल्म इंडस्ट्रीचे कलाकार, नाटक कलाकार, नाटक मंडळी कलाकार, हे कलाकार सुद्धा आपल्याकडे नेहमी येत असतात. आपल्याकडे आलेल्या फिल्म इंडस्ट्रीतल्या कलाकारांमध्ये अनुराधा पौडवाल, <clears throat> चिन्मय उदगीरकर जे नाशिकचेच आहे आपल्या, त्यानंतर सिद्धार्थ जाधव, अंकुश चौधरी, असे अनेक कलाकार आपल्याकडे येऊन गेलेले आहेत. त्याचबरोबर राजकारणी लोकंसुद्धा येऊन गेलेले आहेत की जे सुद्धा महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. अनेक राजकारणी लोक, कलाकार लोक आणि भक्तमंडळी इथे येत असतात. या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की ज्यांचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे आणि वैवाहिक जीवनात जर काही समस्या असतील, काही अडचणी असतील, त्यांनी इथे येऊन जर परत महाराजांना अभिषेक अर्पण केला किंवा नाही पुनर्विवाह केला तर त्यांचं पुढचं वैवाहिक आयुष्यसुद्धा अतिशय सुरळीत आणि नीटनेटकं जातं अशी मान्यता आहे. आता हे मंदिर जे आहे हे कोपरगावमध्ये आहे, श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे. कोपरगाव म्हणजे अशी एक मान्यता आहे किंवा अशी एक आख्यायिका आहे की हे कोपरगाव हे नाव का पडलं, कारण इथे महाराजांचं आश्रम होता. याला बेट असं म्हटलं जातं. बेट म्हणजे आयलंड, की याच्या चारही बाजूनी, ह्या गावाच्या चारही बाजूनी पाणी होतं. गोदावरी नदी ही नाशिकमधनं इथे वाहत येऊन पश्चिम वाहिनी झालेली होती. पश्चिम वाहिनी होऊन ती खाली बेटाला वळसा घालून पश्चिम वाहिनी झालेली होती. त्यामुळे पश्चिम वाहिनी झालेली असल्यामुळे तिला दक्षिण गंगा सुद्धा म्हटलं जातं, पश्चिम वाहिनी सुद्धा म्हटलं जातं. आणि आश्रमाच्या म्हणजे नदीच्या उत्तर तीरावर शिष्य लोकांचा आश्रम होता आणि दक्षिण तीरावर महाराजांचा आश्रम होता. शिष्यांना दररोज नदी पार करून आश्रमामध्ये यावं लागायचं. त्यांची ही समस्या लक्षात घेऊन महाराजांनी हाताच्या कोपराने नदीचा प्रवाह पुढे ढकलला. त्यामुळे कोपराने ढकलल्यामुळे या गावाला कोपरगाव असं म्हटलं जातं. हे एक म्हणजे ही एक आख्यायिका आहे. आणि तो जुना नदीचा प्रवाह जुनी गंगा म्हणून आजही ओळखला जातो. हजारो वर्षापूर्वी तो ढकललेला प्रवाह आहे, पण तो आजही ओळखला जातो. ज्यावेळेस गोदावरी नदीला पूर येतो किंवा नदी मोठ्या प्रमाणात व्हायला लागते, त्यावेळेस तो जुना नदीचा प्रवाह आजही प्रचंड प्रमाणात परत प्रवाहित होतो. म्हणजे तो हे काही नुसती आख्यायिका नाही, तर ते सत्य आहे. आणि ड्रोनच्या साहाय्याने बघितलं तर जुना नदीचा प्रवाह अजूनही स्पष्ट प्रमाणात दिसतो. त्याचबरोबर <clears throat> या जागेचा वैशिष्ट्य असं आहे की संजीवनी मंत्र इथे प्रत्यक्षात उच्चारल्यामुळे इथे भयानक प्रमाणात ऊर्जा आहे. अतिशय म्हणजे जे जे भक्त लोक येतात तिथे जर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये तर आपण कोणालाही दर्शनासाठी जाऊ देत नाही, तेवढं पावित्र्य आपण पाळलेलं आहे. पण सभा मंडपात बसल्यानंतर जो जो भाविक येतो तो म्हणतो इथे इतकी शांतता आहे आणि प्रचंड प्रमाणात ऊर्जा आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या भक्तांना शांतता, संतती, धन सगळ्या गोष्टीसाठी जे जे तुम्ही मागाल ते सर्व महाराज देतात. त्यामुळे इथे येणाऱ्या भक्तांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. नुसतंच महाराष्ट्रातून नाही तर संपूर्ण भारत देशातून लोक इथे येतात. इतकंच नव्हे तर पर देशातून सुद्धा आम्हाला ऑनलाईन अभिषेक करण्यासाठी वगैरे विचारणा होते. अशा प्रकारचे म्हणजे ही अशी ही माहिती आहे. आणि ह्या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिरामध्ये दोन उत्सव सर्वात मोठे असतात. आपण तसे भारत म्हणजे हिंदू धर्मातले सर्व उत्सव साजरे करत असतो. जे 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 उत्सव येतात हिंदू धर्मात ते सर्व मंदिरामध्ये साजरे केले जातात. पण सर्वात मोठा उत्सव महाशिवरात्रीचा असतो. आता हे शुक्राचार्य महाराज हे भगवान शंकराचे मानसपुत्रच असल्यामुळे आणि त्यांच्याकडे असलेला संजीवनी मंत्र त्यांना महादेवानेच दिलेला असल्यामुळे महाशिवरात्रीचा उत्सव या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. 1.5 ते 2 लाख भाविक त्या दिवशी येथे असतात मंदिरामध्ये. अनेक प्रकारचे भक्तांसाठी उपक्रम हाती घेतले जातात त्या दिवशी. सामूहिक अभिषेक असतात, महाराजांची पालखी निघते नदीवर गंगा भेटीसाठी आणि 24 तास मंदिर भक्तांसाठी दर्शनासाठी खुलं असतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये श्रावण शुद्ध अष्टमीला महाराजांचा जन्मदिवस असतो, तो आपण शुक्र जन्मोत्सव म्हणून साजरा करतो. हे दोन उत्सव मोठ्या प्रमाणात मंदिरामध्ये साजरे केले जातात. आणि इथे येणाऱ्या भक्तांची संख्या ही जी म्हणजे त्याच्यामध्ये ज्यांचा विवाह जमत नाही किंवा ज्यांचा विवाह ऑलरेडी झालेला आहे पण वैवाहिक जीवनात काही समस्या असतील तर त्यांच्यासाठी ते इथे येऊन महाराजांना अभिषेक अर्पण करतात आणि त्यांच्या समस्यांचं निराकरण करून घेतात. अशी ही मंदिराची महती आणि माहिती आहे. तर आपण सर्वांनी, सर्व भक्तांना नम्र विनंती की त्यांनी मंदिरामध्ये अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.